आम्हाला ईव्हीएमवर निवडणूक नको, मतपत्रिकेवर निवडणुका घ्या, काँग्रेस अध्यक्षांची मागणी. भारत छोडो यात्रेप्रमाणे मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी देशव्यापी मोहीम राबवणार असल्याची खरगे यांची माहिती. उमेदवारांच्या तक्रारी संदर्भात वकिलांची टीम तयार करणार असल्याचा पवारांचा निर्णय. आता मागे हटायचं नाही तर लढायचं, शरद पवार यांचा उमेदवारांना संदेश. ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी तक्रार दाखल करण्याच्या तयारीत. आपल्या मतदारसंघात दहा शिक्षकांना बुरखा घालून बसायला सांगितलं होतं, महाविकास आघाडीचे डोंबिवलीचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांचा आरोप. ईव्हीएमबाबत अनेक उमेदवारांकडून तक्रारी, आम्ही सर्व पराभूत उमेदवार निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार, नसीम खान यांची माहिती. विधानसभेचा निकाल संशयास्पद, आमच्या भागात मी पिछाडीवर, हे कसं शक्य? समर्थकांची मतं समोरच्या उमेदवाराला कशी? पराभूत उमेदवार यांच्याकडून प्रश्न उपस्थित. वरळी मतदारसंघातील व्हिडिओ संजय राऊत यांच्याकडून प्रसिद्ध. मतदारांना मतदान केंद्रावर येऊ दिलं जात नसल्याचं राऊत यांचं वक्तव्य. एखादा राजकीय पक्ष किंवा व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या याचिकांवर सुनावणी करावी हे ठरवणार का? चंद्रचूड नाईक यांचं संजय राऊतांना सडेतोड उत्तर. आमदार पात्रता याचिकेवर सुनावणी लांबवल्याचा राऊत यांचा आरोप. बैठकीमध्ये ईव्हीएमबद्दल उमेदवारांमध्ये दोष, मतदानाचा पॅटर्न, आपण अविकासाच्या दिशेनं वाटचाल करतोय, आमदार जितेंद्र आव्हाड यांची प्रतिक्रिया. फडणवीसच मुख्यमंत्री होणार असा निरोप एकनाथ शिंदेंना भाजपनं दिलाय, रामदास आठवले यांचा दावा. उपमुख्यमंत्री व्हायचं असेल किंवा नसेल तरी शिंदेंनी केंद्रात यावं, आठवले यांची प्रतिक्रिया. रामदास आठवले यांच्याबाबत आदर, मात्र आमच्या पक्षाचा निर्णय आम्ही घेऊ, त्यांच्या सल्ल्याची गरज नाही, मुख्यमंत्री पदाबाबतच्या आठवल्यांच्या वक्तव्यावर उदय सामंत यांची खोचक टीका.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.